नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कोगनोळी येथील लक्ष्मी नगरातील श्री कालभैरव मंदिरामध्ये बुधवारी जन्मोत्सव सोहळा अमाप उत्साहात पार पडला. त्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंदिर परिसर भाविकांनी फुलून गेला होता. सकाळी गुरुवर्य युवराज उर्फ राजेश्वर गिरी महाराज यांच्या हस्ते श्रीची विधिवत पूजा करून अभिषेक करण्यात आला. श्रीनाथ महाराज यांच्या हस्ते होमहवन विधी पार पडला, तर गोविंद स्वामी यांनी पौरोहित्य केले. यावेळी श्रीची आकर्षक पूजा बांधणी करण्यात आली होती. तसेच मानाच्या वीरदेवाचे अश्वपूजन करण्यात आले. याप्रसंगी भक्तिगीतांचा सुश्राव्य कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये भाविक भक्तिरसात तल्लीन होऊन गेले. महाआरतीनंतर दर्शनासाठी भाविकांनी हजेरी लावली होती. जन्मकाळ सोहळ्यासाठी भाविक भक्तिभावाने सहभागी झाले होते. चांगभलच्या गजरात हा सोहळा पार पडला. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. रात्री संगीत भजन सेवा झाल्यावर जन्मोत्सव सोहळ्याची उत्साहाने सांगता करण्यात आली. SB न्यूजसाठी कोगनोळीहून अनिल नवाळे.
सौ शशिकला जोल्ले वहिनी यांच्या प्रयत्नातून आपल्या कोगनोळी गावासाठी स्टँड सर्कलपासून ते भगवा सर्कल आणि भगवा सर्कलपासून KEB स्टेशनच्या पुढच्या बाजूला जो हायवेसाठी रस्ता टच होतोय तिथंपर्यंत जो रस्ता उकरला आहे किंवा जी जुनी खड्डे पडलेले आहेत त्या खड्डे भरणीसाठी कोगनोळी गावासाठी जवळजवळ 3.5 लाखाचा निधी मंजूर झालेला आहे. हा निधी 3.5 किलोमीटर रस्त्यासाठी आहे. आणि ह्याचबरोबर मत्तिवडे गावासाठी जवळजवळ 3,44,000 रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. ह्या 16 गावांसाठी 54 लाख रुपये आमदारांनी मंजूर केल्यामुळं आम्ही कोगनोळीचे सर्व कार्यकर्ते, भाजपप्रेमी सर्व कार्यकर्ते आमच्या आमदारांचं अभिनंदन मानतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.